नमस्कार सख्यांनो, मी शोभा लाटकर, औरंगाबाद. असावे घर ते आपुले छान, असावे घर ते आपुले छान, पुढे असावा बाग बगीचा, वेल मंडपी जाई जुईचा वगैरे. हे पहिले घराचं काय म्हणतो आपलं घराचं प्रतिष्ठेचे लक्षण होते किंवा पावित्र्याचं लक्षण होतं. पण घरात तुळस आवर्जून असायची. प्रत्येकाच्या घरात तुळस, हिंदूच्या घरात तुळस, दारात तुळस असायची अंगणामध्ये. मग संध्याकाळी दिवा लावायचा, शुभंकरोती म्हणायची, मुलांना सांगायचं. पण आता घरात चुलीची जागा गॅसनं घेतली, बरोबर आहे. घरात पहिल्यांदा रेडिओ ठेवत होते, आता रेडिओची जागा घेतली टी व्हीनं. आणि मग ते टी व्हीवरचं पाहता पाहता दिवस केव्हा जातो काही कळत नाही. मग मुलं जरी म्हणले जेवायला वाढ, तरी थांब बाबा माझी एवढी सिरियल होती. नवरा म्हणला अगं मला चहा करून दे ना. थांबा हो, आत्ता ते काय लागलं चित्र चित्रहार लागले, थांबा ना. अशा नाना सबबी असतात बघा. आणि खाली बसून तर जेवण नाहीच आता, सोफ्यावरच बसून जेवायचं. मग ते टी व्हीच्या तिथंच बसून जेवायचं. या टी व्हीनं बरं नाही केलं, डोकं बायकांचं बिघडून गेलं. या टी व्हीनं बरं नाही केलं, डोकं बायकांचं बिघडून गेलं. हो, तिन्ही सांजेची वेळ झाली, तिन्ही सांजेची वेळ झाली, बाई टीव्ही पाहायला बसली, बाई टीव्ही पाहायला बसली, दिवा लावायचं विसरून गेली, दिवा लावायचं विसरून गेली, दिवा लावायचं भान नाही राहिलं, डोकं बायकांचं बिघडून गेलं. या टीव्हीनं बरं नाही केलं, या टीव्हीनं बरं नाही केलं, डोकं बायकांचं बिघडून गेलं. हो.